बहुजन विकास अभियानाने केला कार्यकर्त्यांचा सन्मान. कामगाराचा माझ्या हस्ते सन्मान हे माझे भाग्य, dr Anjum kadri. बहुजन संघटना उभारणीपासून आजपर्यंत बहुजन विकास अभियान संघटनेसोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे व संघटनेला साथ देणारे बहुजन विकास अभियान संघटनेच्या कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा sanghrsh ngar येथील बहुजन विकास अभियानाच्या कार्यालयात पार पडला. या कार्यक्रमाला dr Anjum kadri, राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक गजानन सताळकर, हबीब पठाण, अभियान प्रमुख संजयकुमार कांबळे, महिला आघाडी प्रमुख ज्योतिताई एकुरकेकर आदींच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी dr Anjum kadri यांनी बोलताना म्हणाल्या की नेत्यांचा सत्कार तर कोणीही करू शकतो, पण माझ्या हस्ते गरीब कामगार कार्यकर्त्यांचा सत्कार होतोय हे माझे भाग्य आहे. बहुजन विकास अभियान संघटनेची चळवळ ही पुढे अशीच सुरू ठेवावी व शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, मजूरदार, निराधार, अपंगाच्या मागणीसाठी चळवळीतून आवाज उठवावा असे मत सत्कारवेळी बोलताना व्यक्त करून कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या.